नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर चला एकदम नवीन पद्धतीने आपण आज ठेचून वांग्याचं भरीत बनवणार आहोत आणि हे भरीत जे आहे माझ्या आईची रेसिपी आहे. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी, जेणेकरून सगळ्यांना ही रेसिपी माहीत होईल आणि आवडेलसुद्धा. सगळ्यांनाच आवडते आमच्याकडे. तर इथे मी वांगे घेतलेले आहेत, ते अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत, देठा सगट घेतलेली आहे. जेव्हा हे भरीत तयार होतं तेव्हा हे देठसुद्धा खायचं असतं, वरचा साल खूप छान लागतं. त्यानंतर चिरून घेतलेले वांग्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं काळी पडल्यामुळे. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये डायरेक्ट वांगी टाकून घेतलेली आहे आणि वांगे आपल्याला तेलावरतीच परतून घ्यायचे आहेत आणि शिजूनसुद्धा तेलामध्येच घ्यायचे आहेत. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे यावरती कमी गॅसवरती. त्यानंतर आपण वाटण करणार आहोत. इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, लसूण आणि मीठ. अगोदर मीठ आणि मिरच्या बारीक करून घ्यायच्या अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये लसूण घालून पुन्हा वाटण करून घ्यायचं आहे, कारण लसूण हा ओला असतो त्यामुळे मिरच्या वाटल्या जात नाहीत. तर आपण आता अशा प्रकारे वाटण झालं. त्यानंतर झाकण काढून बघितलं आहे कढाईवरचं, मस्तपैकी बऱ्यापैकी वांगी आपली शिजलेली आहेत आणि खूप छान असं भरीत होतं हे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, आवडल्यास नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्याकडे तर या भरीत म्हटलं की या भरताला आमच्याकडे म्हणतात चोरटी भाजी, कारण किती जरी बनवली ना त्याची थोडी भाजी तयार होते आणि तेवढीच टेस्टीसुद्धा होते. तर खूप अशी मस्त अशी भाजी होते. त्यानंतर वांगी अजून शिजलेली नाही, थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर तेलामध्येच ह्या वांग्यांना असं पळीच्या सहाय्याने ठेचून घ्यायचं आहे किंवा तुम्ही उलटण्याने सुद्धा ठेचू शकता, उलटण्याने सुद्धा छान ठेचता येतं. तर लाल मिरचीचं हे भरीत नक्की बनवून बघा. त्यानंतर अशा प्रकारे मी सगळे वांग्यांचं भरीत हे ठेचून घेतलेलं आहे. मस्त असं भरीत आता तयार झालेलं आहे आपलं. त्यानंतर सगळं ठेचून घेतल्यानंतरच त्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा मस्त तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे चव कशी लसणाची त्याला लागेल, वाळलेल्या लाल मिरचीसुद्धा चव खूप छान लागते. कदाचित तुम्ही हे अशा प्रकारचं वांग्याचं भरीत कधी खाल्लं नसेल तर बघू शकता मस्त वांगीसुद्धा शिजलेली आहे, भरीत आपलं मस्त असं तयार झालेलं आहे, चमचमीत भरीत. बघू शकता किती छान दिसत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारचे भरीत आहे. त्यानंतर आता भरीत आणि बाजरीची भाकरी बनवली होती, मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तर चला आपण घेऊयात आता ताट वाढवायला. इथं घेतलं आहे एका ताटामध्ये वांग्याचं भरीत आणि मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरी घेतलेली आहे. मस्त पापुद्रा पण सुद्धा सुट्टा झालेला आहे भाकरीचा. खूपच छान असं जेवण होतं. रात्रीच्या जेवणामध्ये हलकंसं जेवण म्हणून तुम्ही अशा प्रकारचं वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी बनवू शकता. तर बघू शकता मस्त असं चमचमीत भरीत तयार झालेलं आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.